शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपल्या तागाचं वय जवळपास छत्तीस दिवस झालेला आहे आणि आता सगळा ताग जवळपास फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये आहे. तुम्हाला इथं दिसत असेल, वर आता सगळ्या फुलकळ्या यायला चालू झालेल्या आहेत. काही ठिकाणी अशा फुलकळी ऑलरेडी फुललेल्या देखील आपल्याला दिसून येतील. या छत्तीस दिवसाच्या कालावधीमध्ये जवळपास पाच पाणी आत्तापर्यंत तागाला द्यावी लागली. बाकी फवारणी फक्त मावा थोडा एकदा आलता, त्यामुळे एकच कीटकनाशकाची फवारणी केली. बाकी कुठलंही खत टाकलं नाही, कुठलंही खत फवारणीतनं ह्याला काही दिलेलं नाही. तागाची उंची म्हटला तर जवळपास आता माझ्या कमरे एवढी होईल एवढी तागाची उंची आता झालेली आहे. किती दिवसांनी गाडायचा तर अजून एक आठ दिवस आपण थांबणार आहे. म्हणजे पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान आपण ह्या तागाची गाडणी शेतामध्ये करून घेणार आहे. ताग शेतामध्ये गाडल्यामुळं एकतर फर्टिलिटी तर सुधारते, नत्राचं स्थिरीकरण चांगल्या पद्धतीनं आपल्या मातीमध्ये होतं मित्रांनो. दुसरी महत्त्वाची ग- गोष्ट, मातीचं इरोजन थांबतं. ऑर्गॅनिक कार्बन जो ह्या प्रखर उन्हामुळं शेतातनं ऱ्हास होणार आहे त्याचा, त्याचं प्रमाण आपल्याला इथं कमी करता येतं. तिसरी गोष्ट, ऑर्गॅनिक कार्बन मातीतला हे कुजणार आहे मातीमध्ये ना, ऑर्गॅनिक कार्बन आपल्या मातीचा वाढायला मदत होणार आहे. काही तण आहे ते तणांची वाढ हे चांगले गर्द एकदम दाट हे असल्यामुळं तणांची वाढ थांबते. काही जे डिसीज पेस्ट आहेत, काही रोग आणि किडी आहेत, त्यांच्या लाईफ सायकल देखील आपल्याला सप्रेस करायला ही हिरवळीचे खतं मदत करतात. हे ज्यावेळेला कुजण्याची प्रक्रिया होते त्यावेळेला बरेच ऑर्गॅनिक ॲसिड्स मातीमध्ये स्त्रवले जातात आणि त्याचा फायदा आपल्या पुढच्या पिकाला होतो. म्हणून ताक किंवा धिंचा ह्या दोन्हीपैकी एक हिरवळीचं पीक आपल्या ऊस पिकाच्या सायकलमध्ये म्हणजे लागण खोड्यानंतर ताक किंवा धिंचा हे आपल्याला करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं.